हल्लीचे राजकारण प्रचंड बेभरवशाचे झाले आहे. कधी काय होईल, कोणता नेता कुठल्या पक्षात जाईल याचा नियम राहिला नाही. त्यामुळे नेत्यांचे कार्यकर्ते देखील नेहमीच कन्फ्यूज असतात. आता तुम्ही सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघाचं उदाहरण घ्या. विधानसभा निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, मात्र अद्यापही इथे कोणत्या पक्षाकडून कोण उमेदवार राहील याची सगळीच अस्पष्टता आहे. इथे विद्यमान डॉक्टर राजेंद्र शिंगणे आमदार आहेत. सध्या ते अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. ते पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार हे जवळपास निश्चित असलं तरी ते कुठल्या पक्षाकडनं निवडणुकीच्या रिंगणात उतरणार किंवा कुठल्या गटाकडनं निवडणुकीच्या रिंगणात उतरणार याबाबत राजकीय विश्लेषक देखील कन्फ्यूज आहेत. त्यांच्याशिवाय आमदार होण्यासाठी भली मोठी इच्छुकांची टोळी देखील गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहे. मात्र डॉक्टर शिंगणे सावधपणे अगदी त्यांच्या स्वभावासारखी टेस्ट मॅचप्रमाणे डिफेन्सिव्ह खेळी करत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचे विरोधक देखील कोंडीत सापडलेल्या अवस्थेत आहेत. या मतदारसंघात उमेदवारांचा चांगलाच जांगडगुत्ता निर्माण झाला आहे. तो कसा, तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन करायला विसरू नका, जेणेकरून जिल्ह्यातल्या ताज्या बातम्या, घडामोडी, राजकीय विश्लेषणाचे अपडेट आम्ही तुम्हाला वेळोवेळी देत राहू. नमस्कार, मी कृष्णा सपकाळ आणि तुम्ही पाहताय Buldana Live. तर आपण येऊयात मुद्द्यावर. 1995ला अपक्ष म्हणून आमदारकीची सुरुवात करणारे डॉक्टर राजेंद्र शिंगणे विधानसभेच्या रिंगणात आतापर्यंत अपराजित योद्धे ठरलेले आहेत. 2014ला ते निवडणूक लढले नाहीत आणि त्यामुळे तोपर्यंत पराभव पचवणाऱ्या डॉक्टर शशिकांत खेडेकरांना मतदारांनी संधी दिली. शिवसेना भाजपा वेगवेगळी लढून सुद्धा डॉक्टर शशिकांत खेडेकरांनी विजय मिळवला. भाजपचे डॉक्टर गणेश मांटे दुसऱ्या क्रमांकावर, तर चिखलीच्या माजी आमदार रेखाताई खेडेकर या राष्ट्रवादीकडून तिसऱ्या क्रमांकावर राहिल्या. 2014च्या विधानसभा निवडणुकीचा त्यातील आकडेवारीचा जर विचार केला तर या मतदारसंघामध्ये भाजपा आणि शिवसेनेची एकत्रित ताकद ही आपल्याला मोठी असल्याचं दिसून येतं. मात्र दिसतं तसं नसतं याचा अनुभव पुन्हा 2019च्या निवडणुकीमध्ये आला. 5 वर्ष सक्रिय राजकारणापासून दूर असलेले डॉक्टर राजेंद्र शिंगणे 2019ला विधानसभेच्या रिंगणात उतरले आणि त्यांनी डॉक्टर शशिकांत खेडेकरांचा पराभव करत गुलाल उधळला. पुढे महाविकास आघाडीमध्ये डॉक्टर राजेंद्र शिंगणे मंत्री झाले. याच काळात शिवसेनेचे माजी आमदार शशिकांत खेडेकर यांची अस्वस्थता वाढत गेली. महाविकास आघाडी कायम राहिली तर सिटिंग आमदार म्हणून डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनाच पुन्हा संधी मिळेल, मग आपले काय, ही भीती डॉक्टर शशिकांत खेडेकरांना सतावत होती आणि त्यामुळे पुढे 2.5 वर्षानंतर राज्याच्या राजकारणात जेव्हा मोठा भूकंप झाला, शिवसेनेतून 40 आमदारांना घेऊन एकनाथ शिंदे बाहेर पडले, तेव्हा स्वतःच्या राजकीय भविष्याचा विचार करून डॉक्टर शशिकांत खेडेकर यांनी लगेच एकनाथ शिंदेंची हात पकडली.
आता शशिकांत खेडेकरांची डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्यापासून अधिकृत सुटका झाली होती. शिंदेंच्या शिवसेनेकडून 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये डॉक्टर शशिकांत खेडेकरच हेच उमेदवार असतील असं तेव्हा कुणीही खात्रीने सांगू शकत होतं. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असल्याने त्यांच्या माध्यमातून निधी आणून सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघात आपण विकास कामे करत आहोत असा दावा वेळोवेळी शशिकांत खेडेकर करीत राहिले. निवडणुकीच्या दृष्टीने ते कामाला देखील लागले. मात्र शशिकांत खेडेकरांचा हा आनंद जास्त काळ टिकला नाही. ज्या डॉक्टर राजेंद्र शिंगणेंना विरोध करण्यासाठी व राजकीय भवितव्याचा विचार करून शशिकांत खेडेकर शिंदेंच्या शिवसेनेत गेले होते, तेच डॉक्टर राजेंद्र शिंगणे अजित पवारांच्या माध्यमातून पुन्हा महायुतीसोबत जोडल्या गेले. त्यामुळे सासूमुळे वाटणी केली आणि सासूच वाट्याला आली अशी अवस्था माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर यांची झाली. आता हा झाला फ्लॅशबॅक. आता पुढे काय? लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला अपेक्षित यश मिळालं नाही आणि त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील काही आमदार हे पुन्हा एकदा शरद पवारांकडे जाणार आहेत अशा चर्चा वारंवार होत असतात. आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे देखील संधी मिळेल तेव्हा शरद पवारांवरील प्रेम व्यक्त करत असतात. प्रसंगी शरद पवारांवर टीका करणाऱ्या भाजपच्या नेत्यांवर जाहीरपणे नाराजी सुद्धा डॉक्टर राजेंद्र शिंगणे व्यक्त करताना दिसलेत. त्यामुळे डॉक्टर राजेंद्र शिंगणे पुन्हा एकदा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जातात का अशी चर्चा अधूनमधून होत असते. अर्थात आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत गेले तरच महायुतीकडून इच्छुक असलेल्या डझनभर नेत्यांच्या आशा पल्लवित होऊ शकतात. मग त्यात शशिकांत खेडेकर, डॉक्टर सुनील कायंदे, तोताराम कायंदे, डॉक्टर गणेश मांटे, विनोद वाघ, योगेश जाधव अशा वेगवेगळ्या नेते मंडळींचा समावेश आहे. अर्थात हे सगळं डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना देखील माहीत आहे. महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळवण्यासाठी आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्याच कुटुंबातील गायत्री शिंगणे या देखील इच्छुक आहेत. त्या शरद पवारांना भेटून देखील आले आहेत. लोकसभा निवडणुकीत रविकांत तुपकर यांनी या मतदारसंघातून 29,000 मतांचा लीड मिळवला. स्वेच्छानिवृत्ती घेतलेले प्रशासकीय अधिकारी ज्यांनी कोरोना काळामध्ये जिल्ह्यामध्ये नाव कमावलं ते डॉक्टर दिनेश गीते हे देखील या मतदारसंघातून इच्छुक आहेत. मात्र कोणत्या पक्षात प्रवेश करावा याबाबत अद्यापही सगळेच इच्छुक उमेदवार कन्फ्यूज आहेत. डॉक्टर राजेंद्र शिंगणे पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत गेले तर तिथेही सगळ्यात आधी डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्याच नावाचा विचार होईल अशी परिस्थिती आहे. सध्या डॉक्टर शिंगणे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत म्हणजेच महायुतीत असल्याने इथेही उमेदवारी मिळवण्याच्या स्पर्धेत म्हटल्यापेक्षा त्यांच्याच स्पर्धेत कुणी नाही. त्यामुळे भविष्यातील निवडणूक निकालाची सोडा, पण उमेदवारी मिळवण्याच्या शर्यतीमध्ये डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांची अवस्था सध्या पाचही बोटे तुपात अशी आहे. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत उमेदवारी मिळवण्याच्या शर्यतीत असणाऱ्यांना कन्फ्यूज करण्याचा प्लॅन डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांचा दिसतोय. त्यामुळेच पुन्हा एकदा आमदार होण्याची प्रचंड महत्वाकांक्षा बाळगून असलेल्या डॉक्टर शशिकांत खेडेकरांच्या नशिबात काय वाढून ठेवलंय त्याच्या उत्तरासह इच्छुक उमेदवारांच्या जांगडगुत्ता कसा सुटतो हे येणारा काळच सांगेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.